जरी ब्राह्मण असले तरी बहुजन समाज, दलित समाज आणि सर्व सांगलीतले जे मतदार आहेत, या सर्व मतदारांच्या प्रश्नांची जाणीव ठेवून या भागामध्ये काम करणारे अत्यंत उत्तम आणि उत्कृष्ट कार्यकर्ते आहेत. ते माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत. सुधीर गाडगीळ हे माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत आणि ते या निवडणुकीमध्ये बीजेपीच्या तिकिटावर कमळ हे सिम्बॉल घेऊन उभे आहेत. त्यांना निवडून देण्याचं आवाहन करण्यासाठी आणि सांगली जिल्ह्यामध्ये सगळे जे उमेदवारांच्या महायुतीचे आहेत, त्या सर्वांना निवडून देण्याचं नम्र निवेदन करण्यासाठी, आवाहन करण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. मी संजय काका पाटील यांचा प्रचार करून मी आलेलो आहे आणि मी सावळजमध्ये झालेल्या सभेमध्ये सांगितलं की वो महाविकास आघाड़ी वाले तो बहुत करते हैं बात बड़ी बड़ी, महाविकास आघाड़ी वाले तो करते बात बड़ी बड़ी, लेकिन चुनकर आने वाली है संजय काका की घड़ी घड़ी. संजय काकांची घडी निवडून येणार आहे. सुधीर गाडगीळ यांचं जे कमळ सिम्बॉल आहे, ते सुद्धा प्रचंड मताने इथे निवडून येणार आहे. यावेळेला महाविकास आघाडीला संविधानाचा प्रचार करून मतं मिळवता येणार नाही. संविधान बदलणार आहे, बदलणार आहे असा आमच्यावर आरोप करून राहुल गांधी आणि इंडिया आघाडी संविधान बदलण्याचा प्रयत्न करत आहे. राहुल गांधी दलित, आदिवासी, ओबीसी आणि इकॉनॉमिकल सेक्शन EWS ला दिलेले आरक्षण आहे, ते आरक्षण एक दिवस आम्ही संपवून टाकू, अशा पद्धतीचे अमेरिकेमध्ये जाऊन भाषा करणारे राहुल गांधी हे संविधान विरोधी आहेत. यांनी बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेस पार्टीने दोन वेळेला निवडणुकीमध्ये हरवलेलं आहे. यांनी बाबासाहेबांना भारतरत्न दिला नाही. काँग्रेस पक्षाने सेंट्रल हॉलमध्ये ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान ड्राफ्ट जो आहे, ड्राफ्ट बनवण्यासाठी जी चर्चा झाली, त्या चर्चेमध्ये बाबासाहेब आंबेडकर हे सातत्यानं त्या संविधान सभेमध्ये होते. त्या सेंट्रल हॉलमध्ये बाबासाहेबांचा फोटो त्यांनी कधी लावला नव्हता.
आणि ते लोक आता अशा पद्धतीचा आरोप करतायत की नरेंद्र मोदी संविधान बदलणार आहे, ते बीजेपीवाले संविधान बदलणार आहे. पण आमचं सर्व जनतेला महाराष्ट्रातल्या नम्र आव्हान आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कुणीच बदलू शकत नाही. संविधान बदलण्याचा कुठल्याही पक्षाला, कुठल्याही व्यक्तीला बिलकुल अधिकार नाही. हे संविधान अत्यंत मजबूत संविधान आहे आणि म्हणून महाविकास आघाडीच्या लोकांनी खोटा प्रचार थांबवावा. आणि आता काय किती प्रचार केला तरी लोकांच्या लक्षात आलेलं आहे की संविधान अजिबात बदललं जाणार नाही. माझं दलित आणि बौद्ध जनतेला नम्र निवेदन आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचवण्यासाठी, ते मजबूत करण्यासाठी मी नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये मंत्री म्हणून आहे आणि त्यामुळं संविधान बदलणं एवढं सोपं काम नाही. संविधानामध्ये जे अमेंडमेंट्स आहे, नवीन कायदे करण्याचा अधिकार पार्लमेंटचा आहे, जुन्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करण्याचा पार्लमेंट अधिकार आहे आणि बहुमताने त्या ठिकाणी कायदे करण्यात येतात. त्यामुळं संविधान बदलण्याचा प्रश्न येत नाही. एक तरी जी निवडणूक आहे, निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती लढली जाणार आहे. या महाराष्ट्राला हजारो कोटी रुपये भारत सरकारने दिलेले आहेत आणि एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांचं सरकार हे लोकांचं सरकार आहे. यांचं सरकार हे लाडक्या बहिणींना मदत करणारं सरकार आहे. हे सरकार दलित, आदिवासी, ओबीसी, इकॉनॉमिकल सेक्शनला मदत करणारं सरकार आहे. हे सरकार मराठा समाजाच्या आरक्षणाला पूर्णपणे आरक्षणाच्या बाजूने सरकार आहे. या सरकारने 10% आरक्षण ऑलरेडी मराठा समाजाला राज्यामधलं दिलेलं आहे आणि ज्या रिक्रुटमेंट होत आहे त्याच्यामध्ये मराठा समाजाच्या तरुणांना संधी मिळते आहे. त्यामुळं मराठा समाजाला ओबीसी म्हणून रिक्त करा ही जी मागणी मनोज जरांगे पाटील यांची आहे, तर सगळ्या मराठा समाजाला ओबीसी मध्ये टाकणं शक्य आहे. पण जे कुणबी ज्यांचं रेकॉर्ड आहे त्यांना ओबीसी म्हणून आरक्षण मिळत आहे आणि उद्याही ते मिळणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की माननीय जरांगे पाटील यांनी दोन पावलं मागे आले आणि मला वाटतं ते दोन पावलं निवडणूक मागे आलेले आहे. त्यांनी सुरुवातीला निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला होता. त्यांनी स्वतः जाहीर केलेलं आहे की एकट्या जातीच्या मतावर निवडून येणं शक्य आहे. मराठा समाज जरी या ठिकाणी मेजॉरिटी नसला तरी मराठा समाजाच्या फक्त मतावर निवडून येणं शक्य आहे. त्यासाठी दलित मतांची, ओबीसी मतांची, मायनॉरिटीच्या मतांची आवश्यकता लागणार आहे.
आणि म्हणून त्यांनी निवडणुकीमधून म्हणजे माघार घेतलेली आहे आणि ज्यांना पाडायचं त्यांना पाडा त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी जरी पाडा म्हणून सांगितलेलं असलं तरी आम्ही निवडून आणा आमच्या महायुतीला असं आम्ही सांगतो आहोत. त्यामुळं त्यांच्यामुळं सगळे उमेदवार पडतील असं अजिबात नाही. त्यामुळं नक्कीच आम्हाला या निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळेल. नरेंद्र मोदींनी केलेल्या 10 वर्षाच्या कामाचा लेखाजोखा आम्ही लोकांच्या समोर मांडतो आहोत. या महाराष्ट्र सरकारने 2.5 वर्षामध्ये केलेल्या कामांचा जो लेखाजोखा आहे तो आम्ही लोकांच्या समोर मांडतो आहोत. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जरी लोकसभेला महाविकास आघाडीला जास्त जागा मिळाल्या असल्या तरी मतदान जे मिळालेलं आहे ते मतदान थोडं मग कमी जास्त आहे. आम्ही त्यांच्या मताच्या जवळपास आम्ही आहोत. आणि पण या वेळेला मात्र महाविकास आघाडीला या ठिकाणी तेवढी संधी मिळणार नाही. या ठिकाणी महायुती सत्तेवर येईल अशा पद्धतीची अपेक्षा आहे आणि सुधीर गाडगीळ हे अत्यंत चांगल्या मताने निवडून येतील अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे.